नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत राशन कार्डबद्दल. काही लोकांचे राशन जे आहे ते बंद होणार आहेत. का बंद होणार आहे, कोणत्या लोकांचं जे राशन आहे ते 2025 पासून बंद होणार आहे, त्यांची कोणती चूक झालेली आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काही नागरिकांना त्यांच्या राशन कार्डपासून त्यांना वंचित राहावं लागणार आहे. तरीही दीर्घकालीन दृष्टिकोनातून हे जे निर्णय आहे तो देशासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण त्यामुळे गरजू नागरिकांना अधिक मदत जी आहे ते मिळू शकेल. त्यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अनियमितता आणि भ्रष्टाचार जो आहे तो कमी होणार आहे. तर मंडळी, कोण जे नागरिक आहेत या रेशन कार्डपासून वंचित राहणार आहेत, कारण भरपूर जे नागरिक आहेत ते रेशन कार्डपासून म्हणजे रेशनपासून वंचित राहणार आहेत. तर ते कोणते आहेत आपण समोर जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, काही नागरिक जे आहे राशनपासून जे वंचित राहणार आहे, तर त्याच्या मागचा मुख्य उद्देश म्हणजे भारतीय सार्वजनिक वितरण व्यवस्थेला अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम बनवणे आहे. त्यामुळे खऱ्या गरजू नागरिकांपर्यंत जो आहे तो लाभ पोहोचेल आणि व्यवस्थेतील जो भ्रष्टाचार आहे तो कमी होणार आहे. तसेच सरकारच्या तिजोरीवर देखील भार कमी होणार आहे आणि उरलेला जो पैसा आहे इतर विकास कामांसाठी उपयोगी येणार आहे. राशन दुकानामधील काळा बाजार आणि गैरव्यवहार कमी होणार आहे, ज्यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्था जी आहे ती प्रभावी होणार आहे. नवीन नियमांचे पालन न करणाऱ्या नागरिकांवर सरकार जे आहे ते कडक कारवाई करणार आहे. अपात्र असूनही ration card ठेवणाऱ्यांना त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई देखील होणार आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी ह्या ज्या सुधारणा आहेत तुम्हाला कराव्या लागणार आहेत. तर त्या सुधारणा कोणत्या आहेत आपण समोर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लांब झाला तरी चालेल. सरकारने या बदलांसाठी नागरिकांना स्वयंप्रेरित होऊन आपले ration कार्ड रद्द करण्याचे आवाहन सुरू केलेले आहे. यासाठी तहसील कार्यालयात जाऊन आवश्यक ती कागदपत्रे देऊन या प्रक्रियेमध्ये अंमलबजावणी सुरळीत होण्यासाठी ऑनलाईन फॉर्म आणि कागदपत्रे जे आहेत ते उपलब्ध आहेत. नवीन नियमानुसार अनेक नागरिकांचे जे ration कार्ड आहेत त्याची जी पात्रता आहे ती रद्द केली जाणार आहे. यामध्ये 100 चौरस मीटरपेक्षा ज्यांच्याकडे फ्लॅट आहे किंवा मोठे दुकान असलेले नागरिक, चारचाकी वाहन किंवा ट्रॅक्टर असलेले नागरिक, तसेच शस्त्र परवाना धारक यांचा समावेश देखील यांच्यामध्ये आहे. ग्रामीण भागातील 2 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि शहरी भागातील 3 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त असलेले कुटुंबे ते देखील राशन कार्डसाठी ते अपात्र ठरणार आहेत. बघा, तुम्ही समजले का कोण कोण आहेत? 100 चौरस मीटरपेक्षा ज्यांच्याकडे फ्लॅट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, तसेच ज्यांच्याकडे शस्त्र परवाना म्हणजे लायसन, शस्त्र ठेवण्याचे लायसन बंदुकीसाठी, ते जे नागरिक आहे त्या नागरिकांना राशन कार्डपासून आता यापुढे वंचित राहावं लागणार आहे. कोरोना महामारीच्या काळात राज्य सरकारने मोफत धान्य योजना जी आहे ती राबवली आहे. या योजनेअंतर्गत कोट्यावधी नागरिकांना याचा लाभ मिळत आहे, पण या योजनेचा गैरफायदा घेतलेला जो प्रकार आहे तो उघडकीस आला आहे. अनेक आर्थिकदृष्ट्या सक्षम नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतल्यामुळे ration card व्यवस्थेत जे आहे ते सुधारणा झालेली आहे. तर मंडळी, तुम्ही समजलेच असाल की कोणते नागरिक आता राशन कार्डपासून वंचित राहणार आहेत. तर मी माहिती सांगितलेली आहे, तुमच्याकडे याच्यापैकी काही असतील तर तुम्ही सुद्धा राशन कार्डपासून आता तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. सरकारने नवीन नियम काढलेला आहे, कारण कोरोना काळामध्ये फ्रीमध्ये राशन तुम्हाला मिळत आहे, आता पण मिळणे चालू आहे. पण काही नागरिक असे आहेत की ज्यांच्याकडे भरपूर शेती आहे, फ्लॅट आहे, चारचाकी वाहन आहे, ते आपल्या घरी चांगले आहेत, ते देखील सुद्धा या फ्री राशनचा ते लाभ घेतात. त्याच्याकडे ration card आहे, कोणतं BPLचं आहे, APLचं आहे, त्यांच्याकडे ज्यांच्याकडे भरपूर जमीन आहे, त्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, ट्रॅक्टर आहे, ते आपल्या घरचे चांगले सावकार आहेत, श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे देखील हे पिवळे आणि केशरी ration card आहे. आता त्या नागरिकांना यापासून वंचित राहावं लागणार आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.